आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कांद्याने भरलेला कंटेनर रस्त्यावर झाला आडवा. नांदुरी अभोणा रस्त्यावरील नांदुरी फरशी पुलावरची घटना. कळवण नांदुरी येथून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या अभोणा रस्त्यावर आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी रात्री साडेआठच्या सुमारास कांद्याने भरलेला कंटेनर एम एच सेहेचाळीस ए एफ सत्तेचाळीस सत्तर ब्रेक फेल झाल्याने रस्त्यावर आडवा झाला. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून पर्यायी मार्ग म्हणून वाहतूक मोहनदरी मार्गे वळवण्यात आली आहे. सदर कंटेनर अभोणा येथून कांदा घेऊन नांदुरीकडे जात असताना अरुंद रस्ता, तीव्र उतार आणि वळण असल्याने ब्रेक फेल झाल्यामुळे चालकाचा ताबा सुटला आणि वाहन रस्त्यावर आडवे झाले. सुदैवाने त्यावेळी समोरून व मागून कोणतेही वाहन नसल्यामुळे मोठा अपघात टळला आहे. कंटेनरमध्ये चालक राम मुराद आणि एक कर्मचारी होते आणि ते दोघेही सुखरूप आहेत. घटना घडताच कळवण पोलीस स्टेशन अंतर्गत नांदुरी चेकनाक्यावरील पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वाहतूक मोहनदरी मार्गे वळवून सुरळीत केली. तसेच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांना या अपघाताची माहिती मिळताच त्यांनीही तात्काळ अभोणा चौफुलीवर पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करून वाहनधारकांना मोहनदरी या पर्यायी मार्गाने जाण्याच्या सूचना दिल्या आहेत. कंटेनर हटवण्यासाठी क्रेन मागवण्यात आली असून रस्ता मोकळा करण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुरासे.
ती बॅटरी बुटून आहे, पक्की दिलदार बॅटरी आहे ती.
पुना आर डी कांटा से लोड किया हूँ और जा रहा है मुंबई नवाशिवा।
हाँ. अ, गाड़ी पे कितना लोड है?
गाड़ी पे लोड है छब्बीस टन चार सौ।
छब्बीस टन चार. अ, ये कैसे हुआ फिर?
ये सर जो नटे ब्रेक जो नटे जहान पे चढ़ा रहे थे, वहाँ पे जो नटे ब्रेक नहीं लगा जो है, आगे से सामने से गाड़ी आया।
हाँ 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 यानी ब्रेक ब्रेक फेल हुआ या लोड नहीं जे- किया?
हुँ? हाँ?
गाड़ी लोड नहीं लिया लिया गाड़ी ने क्या लोड नहीं लिया क्या ऐसा?
हाँ, लोड नहीं लिया जो है, गेट डाला जो है, उसके बाद जो है पीछे आने लगा, ब्रेक ब्रेक मार रहा हूँ, ब्रेक काम नहीं किया।
हाँ. ब्रेक फेल हुआ था ऐसा?
हाँ,
ओके ओके. क्या, किसका माल है कोई आप बता सकते हो?
मोदी कंपनी का, मोदी नाम से है।
मोदी.